मंडळी, पावसाळा हा आपल्या सगळ्याच लोकांचा आवडता ऋतू. सगळ्यांना पावसात भिजायला खूप आवडतं. वॉटरफॉल, रिसॉर्ट, हॉटेल या ठिकाणी आपण फिरायला जायचे प्लॅन करतो. मस्त पावसाच्या धारा, गरमागरम चहा आणि भजी, सुंदर असं हिरवगार वातावरण, यामुळे पावसाळा हा सगळ्यांच्याच आवडीचा ऋतू. पण हाच पावसाळा येताना अनेक आजारांना सोबत देखील घेऊन येतो. पावसाळ्यात वातावरणात बदल होतो आणि पाण्याचे स्रोत हे सहज दूषित होतात. पिण्याच्या पाण्यामध्ये घाण, विषाणू, जंतू यांचा शिरकाव होऊ शकतो. यामुळे पावसाळ्यात पाणी स्वच्छ ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आज आपण असे काही घरगुती उपाय पाहणार आहोत ज्यामुळे तुम्ही तुमचं पाणी स्वच्छ करू शकता आणि त्यामुळे आपल्याला आणि आपल्या घरच्यांना कोणत्याही आजारांना सामोरं जावं लागणार नाही आणि पावसाळा छान एन्जॉय करता येईल. सो नेमके कोणकोणते उपाय आहेत हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या घरात होतंच ते म्हणजे पाणी उकळणं. पाणी उकळणं हा सर्वात जुना आणि प्रभावी उपाय. पाणी 10 ते 15 मिनिटं उकळलं की त्यातील बॅक्टेरिया, विषाणू आणि हानिकारक जंतू हे मरतात. उकळलेलं पाणी हे थंड झाल्यावर झाकण असलेल्या स्वच्छ भांड्यामध्ये साठवावं. त्यानंतर कापडाने ते गाळणं. जर पाण्यामध्ये माती, गाळ किंवा काही कण असतील तर ते सुती कापडाने गाळावेत. प्राथमिक टप्प्यात हे उपयोगी आहे. याने पाण्यातील मोठे अशुद्ध घटक हे निघून जातात आणि पुढील प्रक्रिया देखील अगदी सोपी होते. आता यात तुम्हाला काय करायचं आहे तर सौर निर्जंतुकीकरण म्हणजे पारदर्शक प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये पाणी तुम्ही भरून ठेवा. ते 8 ते 6 तास तुम्ही उन्हामध्ये ठेवा. सूर्यप्रकाशातील UV किरणांमुळे पाणी स्वच्छ होतं. हा उपाय विशेषतः ग्रामीण भागामध्ये केला जातो. यानंतर फिटकरी वापरणं. फिटकरी म्हणजेच अलूम हे नैसर्गिक शुद्धीकरण करणारे द्रव्य आहे. थोडीशी फिटकरी पाण्यामध्ये फिरवून 30 मिनिटं ठेवावी. यामुळे गाळ आणि अशुद्धता खाली बसते आणि पाणी जे वर असतं ते अगदी स्वच्छ असतं, ते आपण वापरू शकतो. यानंतर तुळस आणि कडुलिंबाची पानं. तर तुळस आणि कडुलिंबाच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. काही पाने जर तुम्ही पाण्यामध्ये टाकली तर ते पाणी शुद्ध होतं. हा घरगुती उपाय आहे आणि अत्यंत उपयुक्त असा हा उपाय आहे. त्यानंतर घरगुती सेंद्रिय फिल्टर. घरी वाळू, कोळसा, खडी वापरून फिल्टर तयार करता येतं. हे पाणी गाळण्याचं एक नैसर्गिक माध्यम आहे. अशा प्रकारे गाळलेलं पाणी जर तुम्ही उकळून घेतलं ते अधिक सुरक्षित असू शकतं. यानंतर हळदीचा वापर. तर हळदीमध्ये नैसर्गिकच अँटीसेप्टिक घटक असतात. काही वेळा लोक पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालतात. हा उपाय अल्प प्रमाणात उपयोगी असला तरी मुख्य उपायांबरोबरच वापरला पाहिजे. तुम्ही शुद्ध पाणी पिऊ शकता. आता पाणी तुम्ही जिथे साठवताय ते भांडं देखील स्वच्छ हवं, ते दूषित होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यासाठी पाणी हे नेहमी झाकून ठेवा, स्वच्छ भांड्यामध्येच ते साठवा. पाणी काढताना हात न लावता डाव वापरणं, चमचा वापरणं हे फायदेशीर आहे. क्लोरीन किंवा आयोडीनच्या टॅबलेट्स, स्वास्थ्य केंद्रामध्ये मिळणाऱ्या क्लोरीन टॅबलेट्स पाण्यात टाकल्यानंतर ते पाणी स्वच्छ होतं, पण या टॅबलेट्स डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि योग्य प्रमाणात घेणं आवश्यक आहे. आता बाजारातील नॉन इलेक्ट्रिक फिल्टर पावसाळ्यात वीज नसताना सुद्धा वापरता येतील असे ग्रॅव्हिटी आधारित जे फिल्टर आहेत त्याच्यामध्ये अनेक चांगले चांगले ब्रँड आहेत, ते तुम्ही वापरू शकता. घरगुती वापरासाठी हे एक उत्तम चांगले पर्याय जे स्वस्त पण आहेत आणि उपयुक्त पण आहेत. तर पावसाळ्यात घरगुती उपायांनी पाणी स्वच्छ ठेवणं शक्य आहे. या उपायांनी आपण रोगाचा जो धोका आहे तो कमी करू शकतो. स्वच्छ पाणी हे निरोगी जीवनाचं मूळ आहे. म्हणूनच प्रत्येकाने हे उपाय अंगीकारून स्वतःचे आणि आपल्या कुटुंबाचे जे आरोग्य आहे ते सुरक्षित ठेवायला हवे. पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. कुठेही पाणी पित असाल तर ते स्वच्छ आहे की नाही याची काळजी घ्या आणि बाहेरचं कोणतंही पाणी पिताना आपण आजारी तर पडणार नाही ना याची देखील काळजी नक्की घ्या. आणि तुमच्याकडे पाणी स्वच्छ करण्यासाठी नेमका कोणता उपाय वापरला जातो हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.